शिक्षक भारतीच्या स्थापनेने शिक्षण जगतात खरोखरीच अभूतपूर्व इतिहास घडवला. कार्य हीच ओळख असणारे आगळे वेगळे सर्वसामान्य शिक्षकांचे शिक्षण क्षेत्राला नवा आयाम देणारे आमदार म्हणजे श्री कपिल पाटील यांनी आपला नातेवाईक नाही, मुलगा नाही, तर खरा वारसदार म्हणून आपल्या कार्यकर्त्याला श्री सुभाष सावित्री किसन मोरे यांना उमेदवारी दिली आहे. आता आपले कर्तव्य आहे की सुभाष सावित्री किसन मोरे यांच्या नावासमोर एक असा आकडा लिहून विजयश्री आपल्याकडे आणून शिक्षकाच्या हक्कासाठी, शिक्षकांच्या सन्मानासाठी हे ब्रीद अबाधित ठेवायचे आहे.
ऐकूयात याबाबत शिक्षक भारतीच्या धडाडीच्या कार्यकर्त्या श्रीमती नंदा कांबळे यांचे मत.
नमस्कार. चलो कोकण भवन. अहो, कशासाठी काय? तुम्ही एकमताने ठरवलेल्या शिक्षक भारतीच्या उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी. शिक्षक भारतीचे महाराष्ट्राचे कार्यकुशल कार्याध्यक्ष व मुंबई खाजगी प्राथमिक विभागाचे कुशल नेतृत्व असणारे माननीय सुभाष सावित्री किसन मोरे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी. केव्हा? पाच जून सकाळी अकरा वाजता कोकण भवन, बेलापूर येथे बहुसंख्येने येऊन आपणच निवडलेल्या या आपल्या भावी आमदाराचे आपण विजय निश्चित करणार आहोत. त्यामुळे बहुसंख्येने या. जय शिक्षक भारती, लढेंगे जीतेंगे.